नमस्कार बे पोट्टो, बे पोट्टो, लक्ष द्या पा कच कच. आमच्या भाऊ साहेबांना आत्ताच एक स्टेटमेंट केलं भाषणात, मेरे शरीर में खून नहीं बहता है, मेरे शरीर में सिंदूर बहता है. अरे बापरे, फेकाची लिमिट लेका, किती फेकाव. ठीक आहे, जो ठीक आहे ए भाऊ, जो स्वतःच्या बायकोचं सिंदूर नाही वाचू शकत तो लोकायले सांगून राहिला माया शरीरात सिंदूर वाहत आहे. ठीक आहे, सिंदूर वाहत असतं तर घरी बायकोले बरोबर पोचलं असतं, असं माय वैयक्तिक स्टेटमेंट आहे. लग्न केलं ते धुऱ्यावर न्याव, मधात टाकून द्याव नाही. ठीक आहे, ऑपरेशन सिंदूर या देशातील लोकांच्या भावनेशी, ठीक आहे, जुळलेला विषय आहे. या देशातील सैनिकावर नितांत विश्वास आणि प्रेम असणारे आम्ही लोक आणि या देशातल्या सैनिकांना, ठीक आहे, ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलं आणि पहलगाममध्ये जे, ठीक आहे, जे निष्पाप लोकांचे बळी गेले त्या लोकांचा बदला घेतला. फक्त मला एवढं सांगा का जे 3 आतंकवादी का 4 आतंकवादी भारतात घुसले त्याला पकडलं काऊन नाही, ते आले कसे? आणि तुमच्या अंगात आम्हाला रक्त वाहो का सिंदूर वाहो, आम्हाला त्याच्याशी काही लेणं देणं नाही. आम्हाला या हाताले रोजगार पाहिजे आणि सिंदूर पाठवायचंच आहे तर यशोदाबेनले पाठवा. ठीक आहे, यशोदाबेन मॅडम तुमची वाट पाहून राहिली घरी तकतक का कवा येईन माया, ठीक आहे, नरेंद्र लाला वापस. ठीक आहे, कारण तुम्ही जे लोकायले सांगता हे फोकणाऱ्या भाषणात देणं बंद करा का मेरे खून में, ठीक आहे, खून नहीं सिंदूर दौडता है. ठीक आहे, तर बाबा आम्हाला काही करायचं नाही आहे. ठीक आहे, पहिले आता लोकांच्या घरी, ठीक आहे, काय सिंदूर पाठवायचं फिंदूर पाठवायचं, तर यशोदाबेन वाट पाहून राहिली माया घरी कवा सिंदूर येईन. ठीक आहे, तर त्याले सिंदूर पहिले पाठवा आणि तुम्ही तुमचं व्रत पूर्ण करा. ठीक आहे, देशाच्या आया बहिणीची लाज, ठीक आहे, कशी राखायची तर ते इंडियन आर्मीतल्या लोकांना लाज राखून दाखवली. आणि पहलगाममध्ये, ठीक आहे, ज्या आमच्या आया बहिणीचं सिंदूर उजाडल्या गेलं ते भारतीय सैनिकानं त्याचा बदला घेतला. ठीक आहे, ऑब्विसली आहे तुमचं योगदान त्याच्यात आहे, पण कमीत कमी या ऑपरेशन सिंदूरचा वापर तुमच्या बीजेपीच्या प्रचारासाठी करू नका अशी आमची कळकळीची विनंती आहे. देशाच्या सैनिकाचं शौर्य हे तुम्ही केलेलं दाखवून, ठीक आहे, मतं मागू नका. ठीक आहे, ह्या भिकारडेपणा बंद करा, एवढी माहिती तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि या देशातल्या लोकांच्या डोळ्यामध्ये, ठीक आहे, मातीफेक करू नका. ठीक आहे, बाकी लोक तुमच्यावर विश्वास ठेवते इथपर्यंत ठीक आहे, पण ऑपरेशन सिंदूरच्या नावावर तुम्ही जर बिहारसारख्या राज्यात, ठीक आहे, गुजरात सारख्या राज्यात मतं मागत असाल, ठीक आहे, आणि तिथं जाऊन तुम्ही बाकायदा रॅल्या काढत असाल आणि रॅल्या काढून ऑपरेशन सिंदूर यशस्वी झालं ठीक आहे, आपण युद्ध जिंकलो आणि बिलकुल बाकायदा तुम्ही त्याचं क्रेडिट घेत आहे, तर तुम्ही बंदूक घेऊन गेले होते का देशाच्या सीमेवर? ठीक आहे, हे मला सांगा. या देशाच्या सैनिकानं स्वतःचा जीव धोक्यात घालून ऑपरेशन सिंदूर यशस्वी करून दाखवलं. पहिले ठीक आहे, तुम्ही याचं उत्तर द्या का तुम्ही त्याचं क्रेडिट कसं घेत आहे आणि तुम्ही स्वतःचे फोटो या बीजेपीच्या कार्यकर्त्याला कसे लावायला लावत आहे का? जे तुम्ही आभार मानायला पाहिजे या देशाच्या इंडियन आर्मीचे, या देशाच्या ठीक आहे नौदलाचे आणि या देशाच्या भूदलाचे, ज्याने हे ऑपरेशन सिंदूर यशस्वी करण्यासाठी अहोरात्र मेहनत केली आणि जीव धोक्यात घालून विमान 100 किलोमीटर आतमध्ये जाऊन धडाधड हमला केला. समजलं? त्याच्यामुळे मोदी साहेब कृपया तुम्ही हे असे उचापतीचे धंदे बंद करा आणि देशासाठी वेळ द्या, नाही तर तुमचा वेळ मन की बात, दिल की बात, ठीक आहे, हे करण्यातच जाते. पण देशासाठी कार्य कसं केलं पाहिजे? एखादी पत्रकार परिषद घ्या थोडीशी आणि इंडियन लोकांनी पत्रकार परिषद घेऊन, ठीक आहे, तुम्ही ते एक पत्रकार परिषद घेतली नाही आणि एखादी भेट यशोदाबेनले द्या, तिचं सिंदूर वाट पाहत आहे, ते वाट पाहत आहे का माझ्या कपाळाले सिंदूर लावू का नाही लावू, कारण तिचं सिंदूर कुठं गायब झालं हे तिलेच माहीत नाही यशोदाबेन मॅडमले. म्हणून त्या ठीक आहे, पहिले आपल्या यशोदाबेन मॅडमचं सिंदूर वाचवा. ठीक आहे, तुमच्या शरीरात सिंदूर बहिण्यापेक्षा तुमच्या रक्तात यशोदाबेनचं सिंदूर वाहू द्या, म्हणजे आम्हाला बरं वाटन. एवढंच मी बोलतो. ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.